नमस्कार, न्यू ब्लॉगमध्ये खूप स्वागत आहे. तर खूप दिवसांनी आज आमची फॅमिली ट्रिप चाललेली आहे. तर सगळ्या फॅमिलीनी एकमताने डिसाईड केलं की जायचं आहे मुरुड जंजिरा किल्ल्यावर. तर आता आम्ही निघालो आहोत मुरुड जंजिरा किल्ल्यावर. तर पहाटेचे चार वाजले आहेत आणि आत्ता आम्ही निघालो आहोत. सर्व फॅमिली एकत्र आणि उत्साह बघा किती आहे चेहऱ्यावर. आजी, आजोबा, मम्मी, पप्पा, मामा, मामी आणि पप्पांचे फ्रेंड्स आणि त्यांची फॅमिली असे सर्व मिळून आम्ही चाललेलो आहोत. सो थंडीचे दिवस आहेत आणि खूप थंडी वाजत आहे बाहेर. एक्साइटमेंट खूप आहे. झोप पण झालेली नाही आहे, चेहऱ्यावर पण थोडी सूज आहे, पण it's okay, एक दिवस तर ॲडजस्ट करू शकतो. गणपती बाप्पा मोरया म्हणत आम्ही आता निघालो. बघता बघता सूर्योदय झालेला आहे आणि मस्त असा छान थंडावा आणि गावाकडचं वातावरण इतकं सुंदर संगम मिळून आलेला आहे. तर बघता बघता मस्त असा व्ह्यू समोर दिसत आहे. इतके सुंदर डोंगरची किनार आणि तिथून होणारा सूर्योदय, अरे वा, ह्याशिवाय दुसरं सुख काय. ते बघता बघता आता लागला आहे ताम्हिणी घाट. ताम्हिणी घाट म्हणजे एकदम निसर्गरम्य आणि हिरवळ शालू जणू की स्वतः अंगावर पसरून घेतलेला आहे असंच जणू काही दृश्य. मस्तपैकी थोडंसं शूट केलं, रील्स काढल्या, म्हणजे कधी परत चान्स भेटणार आहे. इतका सुंदर आहे ताम्हिणी घाट, खूपच सुंदर. आवर्जून ह्या पॉईंटवर लोक खूप थांबतात. इतकी सुंदर नदी, डोंगर, शेती आणि इथलं कोकणी कल्चर. कोकणी कल्चर म्हणलं की नारळ तर आलाच, म्हणजे नारळ आ लागलेला आहे, नारळाची झाडं दिसत आहे. म्हणजे आता आपण चाललेलो आहोत मुरुड जंजिऱ्याच्या जवळजवळ आलेलो आहोत आणि इथे आता नाश्त्यासाठी आम्ही मुरुड जंजिरा किल्ल्याच्या बाहेर थांबलेलो आहोत. तिथे खाण्यापिण्याची एवढी सोय नव्हती, पण वडापाव वगैरे खाल्ला आम्ही आणि आम्ही निघालो मुरुड जंजिरा किल्ल्याच्या दिशेने. तिथे गेलो तेव्हा बोटीसाठी आम्हाला तिकीट्स काढायला लागले, तर वेटिंग होते म्हणून थोडा वेळ आम्ही बीचवर काढला. त्यानंतर आम्ही आणि आमची सर्व फॅमिली निघालो मुरुड जंजिरा किल्ल्यावर. तर मी आणि आमची सर्व फॅमिली मस्त एन्जॉय करत चाललेलो आहोत आता मुरुड जंजिरा किल्ल्याच्या दिशेने.
बघा किती सुंदर व्ह्यू दिसत आहे, अथांग असा समुद्र आणि किती सुंदर असा हा लुक दिसत आहे. तर आत्ता फायनली आम्ही बोटमध्ये बसलेलो आहोत. तर मुरुड जंजिरा किल्ल्यावर जाण्यासाठी बोटिंग सुविधा उपलब्ध आहेत. तर तुम्ही बोटीने मुरुड जंजिरा किल्ल्यावर जाऊ शकता. मुरुड जंजिरा किल्ला आणि अजून एक तिथे जवळपास किल्ला आहे. तसेच तुम्हाला जर बोट राईड करायची असेल तर तीसुद्धा फॅसिलिटी इथे अवेलेबल आहे. इथली फॅसिलिटी खूप सुंदर आहे. तर मुरुड जंजिरा किल्ल्याचा व्ह्यू हा असा काहीसा बोटीमधून दिसत होता. ते मी सुंदर असे व्हिडिओ रेकॉर्डिंग कॅप्चर केलेले आहे. फायनली आम्ही किल्ल्यावर पोचलो. तर जुन्या काळामधली बाजारपेठा, मंदिरे, शाळा आणि राजाच्या काळातली सर्व खुणा ह्या किल्ल्यावर थोड्याफार प्रमाणात अवशेष दिसत आहेत. तर पूर्ण गड फिरून आम्ही प्रत्येक डायरेक्शननी बाहेर काय काय दिसत आहे ते नीट बघितले. तर या चौकटीमधून खूप असं सुंदर समुद्र निळशार दिसतो. म्हणजे इतकं सुंदर निसर्ग आणि इतकं युनिक स्ट्रक्चर हे डेव्हलप केलेलं आहे. सो कसा वाटला मुरुड जंजिरा किल्ला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.